नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला फक्त एकच पिक्चर चालू आहे, देवाभाऊ देवाभाऊ देवाभाऊ. म्हणजे नक्की आहे तरी कोण हा देवाभाऊ? देवाभाऊ आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उर्फ देवाभाऊ. काय चाललंय चला समजून घेऊया. महाराष्ट्र पूर्ण एकच पिक्चर बघतोय आणि तो आहे प्रत्येक बॅनरवरती, प्रत्येक न्यूजपेपरच्या फ्रंट मेगा पेजवरती, प्रत्येक बातमीवरती, प्रत्येक चॅनलवरती, प्रत्येक न्यूजवरती आणि रस्त्या रस्त्यावरती फक्त एकच चालू आहे, देवाभाऊ. देवाभाऊ आमचे देवेंद्र फडणवीसजी छत्रपती शिवरायांना वंदन करताना, त्यांना फुले वाहताना चे मोठे मोठे बॅनर, भले मोठे बॅनर सगळीकडे महाराष्ट्रात पसरलेले आहेत. चला, काय आहे महाराष्ट्रामध्ये? छत्रपती शिवरायांची जयंती आहे का? नाही. राज्याभिषेक सोहळा झाला आहे का? नाही. गणपतीचे दिवसांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे बॅनरसमोर आमचे ला लाडके मुख्यमंत्री वंदन करताना आणि त्यांचे फोटोज आणि त्यांचे बॅनर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसतात. बरं, आमचा बॅनरवरती आक्षेप नाही आहे आणि आम्हाला बॅनरबद्दल काहीच हे नाही आहे, शंका नाही आहे. आमची शंका ही आहे की ही बॅनरबाजी करतंय कोण? सरकार करतंय? महाराष्ट्र शासन करतंय? नाही. मग दुसरं कोण करतंय? मग कोणी लाभार्थी करतायत का? नाही. मग हे बॅनरबाजी करतंय तरी कोण? जर ते महाराष्ट्र शासनाकडून होतंय तर त्या बॅनरवरती कुठेही क्रेडिटमध्ये महाराष्ट्र राज्य शासन असं लिहिलेलं नाही आहे. दुसरं, जर कोणी लाभार्थी करतंय तर त्यावरती कुठलाही लाभार्थ्याचं नावही लिहिलेलं नाही आहे. बरं, भारतीय जनता पार्टी करते का? तर नाही, तसंही नाही आहे. त्या कुठल्याही बॅनरवरती कुठेच कोणालाही क्रेडिट दिलेलं नाही आहे किंवा कुठल्याही बॅनर लिहिणाऱ्याचं किंवा बॅनर लावलेल्याचं नाव लिहिलेलं नाही आहे. मग ही बॅनरबाजी करतंय कोण? हे एवढा लाखोंचा खर्च महाराष्ट्रामध्ये करतंय तरी कोण? वृत्तपत्रांमध्ये, टी व्ह्यांवरती, चॅनल्सवरती सगळीकडे जी बॅनरबाजी चालू आहे ह्या सर्वाचा खर्च होतोय कुठून आणि हा खर्च जातोय कोणाच्या खिशातून, हे समजून घ्यायचं आहे महाराष्ट्राच्या जनतेला. बरं, ठीक आहे. विरोधी पक्ष विरोधी पक्षांनी प्रश्न विचारायचे नाहीत का? बरं, तुमचं इमेज खराब झाली आहे का की तुम्ही आपला पी आर बनवताय?
काय झालं आहे असं महाराष्ट्रामध्ये की तुम्हाला हे बॅनर लावण्याची गरज पडते? नाही. तुम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे का तुम्ही कुठल्या आत्ताच केलेल्या कामाचं? गरज वाटत नाही, कारण की तुम्ही असं काही वेगळं केलेलं नाही आहे. तुम्ही फक्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही तुमचं काम करताय, तुम्ही जनतेला न्याय देताय, तुम्ही जनतेसाठी काम करताय. तुम्हाला बॅनरबाजी करण्याची काहीच गरज नाही आहे आणि जनतेला त्या बॅनर दाखवण्याची आणि जनतेला ते बॅनर लादण्याची काहीच गरज नाही आहे. राहिला प्रश्न दुसरा, छत्रपती शिवरायांना मध्ये आणायचा संबंध काय? छत्रपती शिवाजी महाराज काय त्यांना मध्ये आणायची गरज आहे? तुम्हाला याच्यातून काय साध्य करायचं आहे किंवा तुम्हाला यातून काय प्रूव्ह करायचं आहे? तुम्ही काय करताय? तुम्ही छत्रपती शिवरायांना मानवंदना घालून तुम्ही लोकांना काय दाखवण्याचा प्रयत्न करताय? महाराष्ट्रातील मराठी जनतेला तुम्ही काय पोहोचवण्याचा प्रयत्न करताय की तुम्ही त्यांना मानवंदना करून तुम्ही तुमचा पी आर चांगला करताय का? तुम्ही लोकांच्या मनामध्ये तुमची इमेज क्लिअर करताय का? काहीच गरज नाही आहे. देवेंद्रजी, माननीय देवेंद्रजी, लोकांना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहीत आहे की तुम्ही चांगलं काम करताय. ते तुम्हाला एवढं बॅनरबाजी करून दाखवण्याची काहीच गरज नाही आहे. पण हा पैसा कोणाच्या खिशातून जातो आहे हे मात्र लोकांना कळलंच पाहिजे. हे मात्र लोकांच्या जे प्रश्न आहेत त्यांना उत्तर दिलंच पाहिजे. तुम्ही करताय का? नाही. तुम्ही जर करताय तर तिथे कुठेही मेन्शन केलेलं नाही आहे की ही बॅनरबाजी तुमच्या खिशातून होते आहे की भाजप भारतीय जनता पार्टीच्या खिशातून होते आहे की महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीतून होते आहे. आणि जर ती महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीतून होत असेल तर हा पैसा लोकांचा आहे, सामान्य जनतेचा आहे, जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांचा आहे. त्यावरती बॅनरबाजी करण्याचा हक्क तुमचा बिलकुल नाही आहे. तुम्हाला तुमचा पी आर करण्याचा हक्क बिलकुल नाही आहे, कारण की तुम्ही तिथे बॅनरवरती महाराष्ट्र राज्य पुरस्कृत किंवा महाराष्ट्र राज्य शासन असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला ती करता येणार नाही. नमस्कार, धन्यवाद.